होय, तर हे साक्षात या भारतामध्ये जन्मालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय, ज्यांनी भारताची राज्यघटना लिहिली, ज्यांनी मागासवर्गीयांना हक्क दिले आणि मतदानाचा हक्क बाबा बाबासाहेब आंबेडकरांना दिला, मुलींना शिक्षणाचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांना दिला. खुर्चीवर आज मला सांगा, कंडक्टर पासून कलेक्टर पर्यंत, कमिशनर पासून राष्ट्रपती पर्यंत आज देशाच्या महिला पोहोचलेल्या आहेत. बरोबर आहे की नाही? आपल्याला माहित आहे, आपल्या द्रौपदीताई राष्ट्रपती आहेत, प्रतिभाताई राष्ट्रपती होत्या. तर अनेक महिला महिलांना सन्मानानं चांगल्या पद्धतीने जीवन जगण्यासाठी बाबासाहेबांना आपल्या संविधानामध्ये तरतूद केलेली आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण दररोज संविधानाची उद्देशिका या ठिकाणी वाचतो, ज्याला प्रिअम्बल म्हणतात. बरोबर आहे सर? तर त्याच्यामध्ये लिहिलेलंच आहे आपल्याला, सर्वांना न्याय, समता, न्याय, बंधुता, सर्वांना न्याय. कुठलाही धर्म असो, जाती असो, या जगामध्ये अनेक असो, अनेक धर्म आहे. बायबल आहे, कुराण आहे, बौद्धांची पीठिका आहे, बौद्ध पीठिका आहे, वेगवेगळे आहे, वेगवेगळे धर्मग्रंथ आहे देशामध्ये. पण या देशामधला सर्वात मोठा जर धर्मग्रंथ असेल तर ते आहे भारतीय संविधान, जे एकशे तीस कोट्यां एकशे तीस कोटी लोकांना आहे ना बांधून ठेवलेलं आहे, ते आहे भारतीय संविधान. लक्षात, याच्यापेक्षा मोठा कोणताच ग्रंथ नाही. त्याच्या भरोश्यावर, त्याच्या नियमानं संपूर्ण देश चालतो, त्याच्या नियमानं कॉलेज चालते, त्याच्या नियमानं शाळा चालते, त्याच्या नियमानं सर्व काही होते. म्हणून मित्र हो, तुम्ही जेव्हा मोठे व्हाल, हळूहळू तुम्हाला, आज तुम्ही छोटे आहात, पण जसजसं मोठे व्हाल तेव्हा बाबासाहेबांचं तुम्हाला चरित्र, त्यांचं कार्य, ज्या लोकांना विहिरीवर पाणी देखील भरा म्हणजे भरण्याचा अधिकार नव्हता मागासवर्गीय लोकांना, मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता, बाबासाहेबांना कायद्याची तरतूद केली, सर्व लोक समान आहे, सर्वांना पाणी भरण्याचा अधिकार आहे, पाणवठ्यावर जाण्याचा अधिकार आहे, विहिरीवर पाणी भरण्याचा अधिकार आहे, मंदिरात जाण्याचा अधिकार आहे. म्हणजे सामाजिक चळवळ त्यांनी तयार केली, एक सामाजिक क्रांती निर्माण केली आणि बहुजनांना त्यांनी न्याय दिला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बहुजनाचे खरे नायक आहेत, हे विसरून चालणार नाही. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आपण संविधान दिन, संविधान गौरव दिन आहे. संविधानाचा आज आपण गौरव करत आहोत. आलं का लक्षात? तर आपण, तुम्ही आता विद्यार्थी आहात, बाबासाहेबांना ज्या पद्धतीनं समजलं का या ठिकाणी शिकले, बरोबर आहे, चिंचोळकरजी, निंबाळकरजी, बाबासाहेबांना असं काही खडे गोटे असं काही फेकलं का? फेकले का? तुम्ही हे जे सांगत आहो ना, हे कशासाठी की तुम्हाला पुढे चालून याचा फायदा झाला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, यांचा जन्म.